मऊ लुसलुशीत अशा लागणाऱ्या गुळाच्या कापऱ्या. आषाढ महिना सुरू होणार आहे आणि घरोघरी हा पदार्थ बनवला जाणार आहे. तर आज आपण शिकून घेणार आहे अशा मस्त लुसलुशीत मऊ कडक न होणाऱ्या अजिबात अशी मस्त सोपी साधी अशी रेसिपी. गुळाने केलेले आहे आणि खूप मस्त होणार आहे, अजिबात कडक होणार नाही. यासाठी काही टिप्स दिलेल्या आहे, तर तुम्ही पण अगदी आषाढ चालू होताना हा रेसिपी नक्की बनवून बघू शकता. चला तर मग लगेच बघून घेऊया. इथे एक वाटी गूळ इथे बारीक चिरून घेतलेला आहे, मी एक वाटी घेतलेला आहे. अगदी याच वाटीने सगळे माप मी घेणार आहे. एक वाटी गूळ इथे मी तापवायला ठेवते आहे. एक वाटीच इथे पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी समप्रमाणात इथे पाणी घालायचं आहे, वरून अजिबात दुसरं पाणी लागणार नाही आहे. इथे हेच पाणी इथे तुम्हाला पूर्ण आपल्या प्रमाणात लागणार आहे. साधं पाणी टाकायची गरज वाटणार नाही, इतकं व्यवस्थित ते होणार आहे. इथे आपल्याला पाक करायचा नाही आहे, अजिबात तापवून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे पाक वगैरे करायचा नाही आहे, अगदी दोन सेकंद उकळी घेऊन इथे बंद करून द्यायचं आहे. ते थंड होईपर्यंत इथे आपण कणकीचं प्रमाण बघून घेऊया. इथे मी दोन वाटी कणिक घेतली आहे. वाटी अगदी सगळ्या याच्यासाठी मी एकच वापरलेली आहे आणि अर्धा वाटी इथे मी बेसन घालून घेते आहे. सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अगदी मस्त होणारे आहे हे आणि साधी सोपी अगदी घरगुती घरात असलेल्या पदार्थापासून केलेली ही रेसिपी आहे. इथे बघा सोप टाकायची आहे, इथे बडीशेप म्हणता तुम्ही, ते इथे अगदीच थोडीशी घालून घ्यायची आहे. कापऱ्या खाताना मध्ये मध्ये जे आपल्याला लागतं ते खूप छान वाटतं. इथे चवीला थोडंसं अगदी किंचित मीठ घालून घ्यायचं आहे. पदार्थ गोड जरी असला तरी इथे मीठ थोडंसं चवीला घालून घ्यायचं आहे. आणि इथे दोन टेबलस्पून मी इथे दोन ते तीन टेबलस्पून इथे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे त्याने अगदी लुसलुशीत खुशाल अशा हे होणार आहे आपल्या कापऱ्या, अजिबात कडक होणार नाही आहे की चावायला त्रास होतील आहे, अजिबात अशा कडक होणार नाही आहे. अगदी मी तुम्हाला दाखविल आहे पुढे कशा होतील आहे, तर त्या व्यवस्थित होणार आहे. सगळं तेल थोडंसं चमच्यानी आपण आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हात लावण्या इतकं कणिक झाली की ते हाताने सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. बघा गुटळ्या जर होत असतील आहे तर व्यवस्थित सगळ्या फोडून घ्यायच्या आहे आणि असं तेल सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. बघा सगळं तेल इथे मी लावून घेते आहे चोळून चोळून.
अगदी पूर्ण कणकीला चोळून चोळून ती हे बघा अशी छान अगदी मूठ बनते आहे. याचा अर्थ आपला मोयन बरोबर झालेला आहे. आणि इथे आता गुळाचं पाणी गाळून इथे थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे कणकीला. छान आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे जेवढं प्रमाण मी पाण्याचं घेतलेलं होतं तितकंच लागलेलं आहे. मला वरून वेगळं पाणी टाकावं नाही लागलं. अगदी तेवढ्याच ह्याच्यात पूर्ण कणिक अगदी व्यवस्थित मळल्या गेलेली आहे. ना कडक ना खूप नरम अशी व्यवस्थित आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित गोळा बनवलेला आहे आणि आता हा थोडा वेळ मुरायला ठेवून द्यायचा आहे. अजिबात कडक झालेला नाहीये, एकदम व्यवस्थित जसा हवा आहे त्याच पद्धतीने इथे झालेला आहे. इथे आता थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे, एक पंधरा वीस मिनिटं. बघा पंधरा वीस मिनिटं ठेवल्यानंतर बघा गोळा एकदम रंग चेंज झाला आहे, कणिक अगदी व्यवस्थित मुरलेली आहे. आता इथे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे, मोठे मोठे असे एका वेळेला ला-, लाटता येईल इतके असे करून बघा. असे व्यवस्थित मी गोळे काप करून घेते आहे आणि ते आपल्याला लाटायला लगेच घ्यायचे आहे. सगळे लाटून घेऊया एकसाथ आणि मग त्याच्यानंतर तळायला घेऊया. बाकीचे झाकून ठेवायचे आहे आणि एक एक गोळ्याचे पहिले आपल्याला कापऱ्या करून घ्यायचे आहे. बघा छान असा व्यवस्थित गोल करून घ्या, हाताने दाबून घ्या, अजिबात भेगा पडणार नाहीये. बघा इथे पीठ लावायची, तेल लावायची अजिबात गरज वाटलेली नाहीये. तसंच लाटल्या जाणारा इतका व्यवस्थित मऊ असा गोळा तयार झालेला आहे. बघा साईडनी भेगा पण जात नाहीये. याचाच अर्थ आपली कणिक अगदी छान मुरलेली आहे आणि छान मळल्या गेलेली आहे, अजिबात भेगा पडलेल्या नाहीये. आणि जर तुमच्या भेगा पडत असतील आहे तर तुम्ही कुठल्या झाकणाच्या वगैरे साह्याने त्याला गोल असे कट करून घेऊ शकता आणि साईडचं पुन्हा ते लाटण्यामध्ये करून घेऊ शकता. बघा भेगा पडल्या नाहीये, त्याच्यामुळे मी हा कशाने पण कट करणार नाहीये. आता बघा याच्यावरनं पारंपरिक पद्धतीने तर खसखस घालतात, पण जर आपल्याकडे खसखस नसेल तर काय वापरायचं, तर इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल ना तो पण अगदी छान दिसणार आहे. बघा कुठल्याही घरगुती आपण गृहिणी म्हटल्यावर काही ना काही कुठल्या तरी याच्यासाठी आपण सबस्टिट्यूट शोधूनच घेतो, कुठला तरी पर्याय आपल्याजवळ असतोच. तर हा खसखस नसेल घरी, खसखस खरं तर खूप महाग आहे, पण ती जर आपल्याकडे असेल तर खसखस वापरा आणि जर नसेल आहे तर तुम्ही असा रवा भुरकवून घेऊ शकता. आणि बघा इथे असे कापऱ्या बनवायला सुरुवात करायची आहे.
इथे पहिले उभ्या रेषा मारून घ्यायच्या आहे, काप करून घ्यायचे आहे आणि थोडं आडवं करून इथे परत आपल्याला काप करून घ्यायचे आहे, म्हणजे ते डायमंड शेपचे व्यवस्थित कापऱ्या तयार होतील आहे आपल्या. तुम्हाला जर छोट्या हवा असेल तर जवळजवळ तुम्ही कट्स करून घ्या आणि जर मोठ्या मोठ्या हव्या असेल आहे तर बघा मी थोडं दूर दूर केलं, त्याच्यामुळे मोठं मोठं डायमंड शेप आलेला आहे, पण मी लहान मोठे सगळेच आकाराचे केलेले आहे. याच्यानंतरचे मी थोडेसे जवळ केलेले आहे. हा पहिला मी खूप थोडंसं दूर दूर काप काप करून घेतले, त्याच्यामुळे थोडे मोठे मोठे ट्राय डायमंड्स तयार झालेले आहे. अशाच असाच दुसरा गोळा पण मी करून घेते आहे. छान व्यवस्थित त्याला गोल करून घ्यायचा आहे आणि लाटायला सुरुवात करायची आहे. बघा कुठल्याच गोळ्याला पीठ लावायचं काम पडलेलं नाही आहे, झाकून ठेवायची आहे आणि एक एक करत ते वापरायचे आहे. बघा मी इथे दुसऱ्या याला तीळ भुरकवून घेतलेला आहे. अगदी ती पण खूप छान लागते आहे, तळल्यानंतर चवीला छान लागलेली आहे. बघा दुसऱ्या पोळीला मी इथे तीळ लावून घेतली आणि हलक्या हाताने ती पण लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आधीच्या याच्यासारखेच काप करून घ्यायचे आहे ट्रायंगल सॉरी डायमंड शेपचे. आणि बघा जाडी लक्षात घ्या, खूप पातळ इथे करायची नाहीये पोळी, आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे, त्याच्याने आपल्या कापऱ्या अगदी मऊ लुसलुशीत होतील आहे. बघा छान असे ट्रायंगल्स डायमंड्स तयार झालेले आहे. ट्रायंगलच तोंडून निघते आहे माझ्या, पण ते डायमंड शेपचे आपल्याला रेडी करायचे आहे. हे बघा असे पूर्ण कापऱ्या करून घेतलेले आहे, अगदी दोन ताट भरून तयार झालेले आहे, असे सुटसुटीत ठेवलेले आहे. आणि आता तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल छान कडक झालं की एक एक कापऱ्या आपल्याला टाकत जायचे आहे. खूप गर्दी इथे करायची नाही आहे तेलामध्ये आणि खूप तेल पण एकसाथ वापरायचं नाही आहे, कारण जे आपण वर लावलेलं तीळ रवा हे सगळं आहे ना तेलामध्ये सांडणार आहे, त्यामुळे इथे खूप तेल आपल्याला एकसाथ वापरायचं नाही आहे. कधी पण तळणाला खूप तेल एकसाथ वापरायचं नाही, कारण ते तेल मग दुसऱ्यांदा वापरायला आपल्याला होत नाही आणि ते चांगलं नसतं दुसऱ्या तिसऱ्यांदा वापरायला. त्यामुळे इथे तेल शक्यतोवर जितकं लागत असेल तितकंच घ्या, जास्तीचं कढईभर अगदी तेल घेऊ नका इथे, कारण रवा आणि तीळ आपण जे लावलेलं आहे ते तेलामध्ये तळताना थोड्या ना थोड्या प्रमाणात सांडतंच. बघा इथे खरपूस आपल्याला छान तळून घ्यायचे आहे, अगदी पांढरे तळू नका, छान थोडासा छान सुंदर असा रंग येऊ द्या आणि त्यानंतर काढा, म्हणजे अगदी व्यवस्थित राहतील आहे संपेपर्यंत. आणि तसाही गुळाचा असल्यामुळे थोडा डार्कच रंग येणार आहे त्याला, त्यामुळे असं समजू नका की ते आपले जळलेले आहेत. छान खरपूस रंग आला की त्याला काढून घ्या. बघा आता परफेक्ट रंग आलेला आहे, तर मी इथे काढून घेते आहे.
बघा व्यवस्थित असे सगळेच तळून घ्यायचे आहे आणि बघा वर तीळ वगैरे आणि रवा असा आपल्याला दिसणार आहे तळलेल्या याच्यावर. खूप सुंदर असे दिसायला असतात ह्या कापऱ्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कधी केल्या नसतील आहे तर. अशा सगळेच मी घाणे करून घेते आहे आणि व्यवस्थित छान खरपूस रंगावर तळून घेणार आहे. तळणालाच थोडासा जास्ती वेळ लागलेला आहे, बाकी कृती करायला अजिबात वेळ लागलेला नाहीये. बघा किती छान असे दिसत आहे व्यवस्थित. अगदी पाहताना तीळ लावला आहे की रवा लावला आहे का खसखस लावला आहे, दिसताना ते छानच दिसणार आहेत. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्या पदार्थाने आपण ते आपल्या पदार्थ कंप्लीट करून घेऊ शकतो. बघा किती छान अशा व्यवस्थित लुसलुशीत झालेले आहे. खूप छान मऊ, खूप कडक नाही, अगदी बिना दातवाले पण व्यवस्थित खाऊ शकतील. बघा अगदी किती व्यवस्थित तुटत तुटत आहे. आपलं मोयन वगैरे अगदी परफेक्ट झालं आहे, त्यामुळे आपला हा पदार्थ एकदम व्यवस्थित झाला झालेला आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा आणि अगदी छान लागणारा हा पदार्थ आहे. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवडणारा आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त प्रमाण घेऊ शकता. मी इथे एक वाटीच घेतलेला आहे, तर परफेक्ट अगदी व्यवस्थित गोड झालेला आहे. कधी कधी कोणी गोड जास्ती खातं तर त्यावेळेला तुम्ही थोडंसं जास्त गोड घेऊ शकता. अगदी बघा छान अगदी हफ्ता दहा दिवस वगैरे व्यवस्थित पुरणारे आहेत. अगदी सगळे सगळ्यांनाच आवडणारे आहे. आमच्याकडे सगळ्यांनाच आवडले आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडणारी डिश आहे, तर नक्की करून बघा. अशाच नवीन रेसिपी सोबत आपण पुढच्या व्हिडिओला नक्कीच भेटू. तोपर्यंत घरगुती खा, मस्त रहा आणि नेहमीच हेल्दी खा. अशाच नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.